मृत्यू एक कल्पना आहे, अजाणतेपणाची. इथे फक्त जीवन आहे, जीवन आणि फक्त जीवन. एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणार. मानवी समजुतीत बऱ्याचदा आपण फक्त व्यक्तिगत जीवनालाच जीवन समजतो. हे म्हणजे असं आहे की समुद्रातून एक थेंब काढून असं समजणं की तो स्वतंत्र अस्तित्व आहे. होय, तो स्वतंत्र आहे, पण जेव्हा तो परत समुद्रात पडतो तेव्हा तो थेंब तुम्हाला सापडत नाही. त्याचप्रमाणे जीवन किंवा वैयक्तिक जीवन उगवतं आणि परत जातं. मी इथे ह्या जंगलात बसलो असताना मला दिसतं की प्रत्येक झाडाचं स्वतःचं अस्तित्व आहे, पण जेव्हा ते पडतं तेव्हा जमिनीचा भाग बनतं. फक्त झाड नाही, तर प्रत्येक जीव आपल्यासहित. तर जीवन ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. जेव्हा तुमच्या जीवनाचा अनुभव तुमच्या व्यक्तिगत सीमांपर्यंत मर्यादित असतो तेव्हा तिथे जीवन आणि मृत्यू आहे. जर तुम्ही समजून घेतलं ह्या खोल प्रक्रियेला, जर तुमच्या जीवनाचा अनुभव व्यक्तिगत अस्तित्वाच्या मर्यादांपलीकडे गेला तर इथे फक्त जीवन, जीवन आणि जीवन आहे. सध्या तुम्ही तुमच्या वैयक्तिक अस्तित्वाची मजा घेताय, ते अगदी योग्य आहे, पण व्यक्तिगत अस्तित्व पलीकडचं जीवन जाणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सतत मृत्यूच्या भीतीखाली जगणार नाही, कारण मृत्यू म्हणजे अस्तित्व संपणं. पण ते अस्तित्वहीन नाहीये, ते जीवन आहे, एका आयामातून दुसऱ्या आयामात जाणारं. हे जाणून घेतल्यामुळेच एखादा सहज होऊ शकतो सध्या आपण जे जीवन आहोत त्यासोबत. एक व्यक्ती म्हणून ह्यातूनच तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडता, ह्यातूनच तुम्हाला कळतो तुमच्या अस्तित्वाचा आनंद एक जीवन म्हणून. एक जीवन नश्वरतेच्या भीतीशिवाय, एक जीवन नष्ट होण्याच्या भीतीशिवाय. असं जीवन स्वाभाविकपणे आनंदी असतं.
नमस्कार.